मागच्या भागात आपण पाहिलं की माहेरच्या मंडळींचा अतिशय इंटरफेरन्स हा चांगल्या संसाराची माती करतो आणि अर्थात एका हाताने टाळी वाजत नाही, त्या पद्धतीने दोन्हीकडच्या चुकाही असतात. काही वेळा या चुका जागीच न दाबल्यामुळं मोठं स्वरूप प्राप्त करतात आणि त्या वादाचं रूपांतर पुढे भांडणात आणि भांडणाचं रूपांतर पुढे कोर्ट कचेरीत होतो आणि मग संसार तुटतात. जसं सासरच्यांकडून माहेरचं बाबत आरोप केले जातात, तसे काही कॉमन आरोप हे माहेरच्यांकडून देखील केले जातात. त्यात जास्तीत जास्त आरोप हे अर्थातच सासूवर केले जातात. सर्व सुनांचे सासरे हे चांगले असतात, सासवा मात्र वाईट असतात आणि जावाही तशाच असतात, नणंदा त्यापेक्षाही वाईट असतात. असं सगळीकडेच एक कॉमन भाग आहे. म्हणून असं म्हटलं की तुम्ही याचं काही टेन्शन घेऊ नका आणि मलाही देऊ नका, कारण यावरतीच आपण मार्ग काढण्यासाठी आलो. तर होतं असं की लग्न झाल्यानंतर खरं तर मुलाच्या आईने आपल्या सुनेला तो मुलगा सोपवून टाकायला हवा, पण तसं होत नाही. आपल्या प्रेमात भागीदार आला असं समजून आई सुनेलाच शत्रू समजायला लागते. आता लग्न झालं म्हटल्यावर मुलगा त्याच्या पत्नीकडे अट्रॅक्ट होणारच किंवा तो तिचा ऐकणारच, हे समजून घेण्याची मानसिकता कित्येकदा मुलाच्या आईकडे नसते. मग ती आपल्या मुलात आणि सुनेमध्ये वाद लावायला सुरुवात करते. त्या शेख चिल्लीसारखं, ज्या फांदीवर बसायचं तीच फोडायची. आणि कधी ना कधी पती हा ममाज बॉय असतो, त्यामुळे तो फक्त एकच बाजू ऐकून घेतो आणि पत्नीचा ऐकून न घेता पत्नीवर एक प्रकारे अन्यायच करतो. मग अशा वेळेस तिला तिच्या माहेरच्या शिवाय कुठलाही आधार नसतो आणि मग ती माहेरी आपल्या सासरकडच्या कटकटी सांगायला सुरुवात करते आणि सांगताना ती त्याला मीठ मिरची लावून सांगते. बऱ्याच सुनांच्या अशा तक्रारी असतात की जेवण झालं की रात्री 12, 12:30, 1 पर्यंत सासू माझ्या नवऱ्याशी गप्पा मारत बसते. तसंच आम्ही कुठेही बाहेर फिरायला जायचं म्हटलं की सासूचं तोंड वाकडं होतं. मी कसाही स्वयंपाक केला तरी मीठच जास्ती पडलं, तिखटच जास्ती पडलं असं म्हणून माझ्या माहेरच्या आई वडिलांचा उद्धार केला जातो. माझे राहणे, कपडे आणि उठणे बसणे यांची तुलना सतत माझ्या नणदेशी होते. मी नोकरी करते तर माझा सगळा पगाराचा पैसा मी सासूकडेच द्यावा असा माझ्या सासूचा आग्रह असतो. त्याचबरोबर बऱ्याचदा सासवांना मुलीच्या माहेरी फोन करून तिच्या तक्रारी तिच्या आईला सांगण्याची सवय असते. तसंच विनाकारण टोचून बोलणं, सुनेच्या आईवडिलांचा उद्धार करणं हे सुरूच असतं. सुनेच्या माणसांना नावं ठेवणं, चारचौघात तिचा अपमान करणं, सतत काही ना काहीतरी सणावाराला वस्तू किंवा पैसे किंवा काही ना काहीतरी मागणं मागणं आणि सुनेने कितीही काम केलं तरी त्याच्यामध्ये सतत चुका काढणं. सून माहेरी जायला निघाली की रडून रडून तमाशा करणं.
पती पत्नी आनंदाने वागत असतील तर त्यांना त्रास होणं, या अशा अनेक गोष्टी चुका या सासवांकडं देखील होत असतात. तर काही ठिकाणी सासरे मंडळी अगदी बायकांसारखं लक्ष देतात. लाईटच चालू राहिली, दूधच उतू गेलं, अन्नच वाया गेलं, या गोष्टी सुद्धा सासरे मंडळींनी लक्ष देऊ नये. खरं तर नंडांचं काहीतरी वेगळं सुरू असतं आणि जावा जावांमध्ये वर्चस्व निर्माण करण्याची तर चळवळ सुरू असते. ती कशी वाईट, मी कशी चांगले हे दाखवण्याचा देखील प्रयत्न असतो. मी देखील नोकरी करते, तर ज्यावेळेस मला सुट्टी असते त्या दिवशी माझ्याकडून सासू भरपूर कामं करून घेते किंवा भरपूर कामं करून घेतली जातात. काही प्रसंगी सासवा शिवीगाळ करतात, मुलांना सांगून मारहाणही घडवतात. तर अशा प्रकारे बहुतांशी प्रश्न उद्भवले आणि त्यातूनच मन कलुषित झाली की ती एखाद्या कपड्याला पडलेल्या बिळाप्रमाणे फाटत जातात आणि वाढत जातात आणि त्याचं रूपांतर घटस्फोटात होतं. यामध्ये जर जोडप्याला मूल असेल तर सर्वात जास्त हाल त्या लेकराचे होतात. आई बाप असूनही त्याला आईबापाशिवाय राहावं लागतं. त्यामुळे ज्यावेळेस असं वाटेल की कोणाच्या तरी संसाराचा म्हणजे आपल्या मुलाच्या संसाराचं नुकसान होत आहे, तर अशा वेळेस मोठ्या मनानं सरळ मुलगा आणि मुलेला सुनेला सेपरेट काढावे. भले तुमचा मुलगा जवळ हवा असेल तर शेजारच्या बिल्डिंगमध्ये वर खाली शेजारी शेजारी अशा पद्धतीने त्या मुलांना त्यांचा संसार करू द्यावा. इथे नको तिथे इगो नको. अशा खूप गोष्टी आहेत की ज्यांचा उहापोह करायला गेलो तर 2 तास सुद्धा कार्यक्रम हा कमीच पडेल. म्हणून मांडलेल्या मुद्द्या व्यतिरिक्त तुम्हालाही कोणते मुद्दे मांडावेसे वाटत असतील तर जरूर कमेंटमध्ये सांगा. जसं सासरचं चुकतं, काय चुकतं आपण हा व्हिडिओ पाहिला, तसं माहेरकडच्यांचं काय चुकतं ते देखील आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिला. तो देखील व्हिडिओ तुम्ही जरूर पहा. थोडक्यात काय तर सासर माहेर, नवरा बायको अर्थात पती पत्नी, सासू, हे सगळं जे घर आहे हे एकमेकांशी प्रेमाने आनंदाने राहिलं तर या पृथ्वीचा घराचा आनंदी वास्तू होईल, त्या वास्तूची आनंदी वास्तू होईल आणि घराचा स्वर्ग होईल. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात. तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात. तोपर्यंत तुमच्या आनंद पिंपळकरचा तुम्हाला ओम साईराम.